श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, खारीक खोबरं ड्रायफ्रूट टाकून gulpapadi. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, मी याच्यात एक गंमत पण सांगणार आहे तुम्हाला. तर बघा, ही या पद्धतीने ड्रायफ्रूटची वडी केली. कधी माझ्याबरोबर नेहमी असंच होतं की काहीतरी चूक होते आणि मग ती मला दुरुस्त करावी लागते, पण सुगरण तोच असतो की जो बिघडलेली वस्तू व्यवस्थित करेल. त्या पद्धतीने मी या आज जाड पिठाच्या म्हणजे गव्हाचं जे बट्टीसाठी आपण पीठ घेतो त्या जाड पिठामध्ये खारीक खोबऱ्याची पूड टाकून आणि काजू बदामाची पूड टाकून गुळाचं आणि तुपामध्ये ह्या gulpapadi केल्या आहेत. तर थोडासा त्रास झाला करायला, पण खूप छान आणि खुटखुटीत झाल्या. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. इथे मी चार वाटी पीठ घेतलं आहे, तीन वाटी खारीक खोबऱ्याचं पूड होतं, एक वाटीभर म्हणजे एक कपभर काजू बदामाचं पूड होतं, गूळ घेतला आणि तूप घेतलं आणि जायफळ वेलचीची पूड घेतली. तर प्रमाण मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, फक्त कृती कशी केली ते बघा. तर आधी मी स्टीलची जाड कढई घेतली आणि त्याच्यामध्ये आधी आता आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. छान असं गुलाबी होईस तोपर्यंत खरपूस असं. आणि हे जाड पीठ आहे, खरं तर मी नेहमी बारीक पिठाच्या करते, पण खूप दिवस झाले होते, एक महिना दळून, ते जाड पीठ जास्त दिवस राहत नाही. आणि ड्रायफ्रूट्सचे पण जे पूड होती ती लाडू करताना काढून ठेवली होती, मग म्हटलं ती पण वापरली जाईल आणि हे पीठ पण वापरलं जाईल, म्हणून हा आज घाट घातला. तर थोडंसं झालं त्रास, पण वड्या खूप छान झाल्या. तर या पद्धतीने आता दो चार कप हे होतं पीठ, तर मी दीड कप जवळजवळ इथे तूप घातलं, लागलं तर पुन्हा टाकलं जातं. त्या पद्धतीने तूप तापल्यावर छान असं एकसारखं हे जे बट्ट्यांसाठी आपण गरगरीत जाड पीठ दळतो गव्हाचं, ते गव्हाचं पीठ हे छान असं एकसारखं गुलाबी रंगावर भाजून घेतलं. आणि पीठ भाजणं खूप महत्त्वाचं असतं. छान असं खमंग खरपूस वास येईस तोपर्यंत हे पीठ भाजायचं. जसं जसं भाजलं जातं तसं तसं ते तुपाचं त्याचं सुटत जातं आणि मग भाजायला त्रास पण कमी होतो. सुरुवातीला मी थोडं तूप काढून ठेवलं होतं, तर जसं जसं मला लागलं त्या पद्धतीने मी ते उरलेलं तूप घातलं. तर जवळजवळ चार कप पिठाला दोन कप तूप पूर्ण लागून गेलं. त्या पद्धतीने बघा एक पाच सहा मिनटं भाजल्यानंतर रंगही बदलला आहे त्याचा आणि आता त्याच्यातनं तूप पण रिलीज व्हायला लागलेलं आहे. तर हे गठोळा मोडत मोडत, हेच जर बारीक पीठ असतं तर ते फटक्यात भाजलं गेलं असतं, पण हे जाड पीठ असल्यामुळे या पद्धतीने भाजायला थोडासा वेळ लागला. तर छान असं खरपूस असं भाजून घेतलं. हे जाड पीठ होतं त्याच्यामुळे करताना थोडा त्रास झाला मला, पण ज्या बिघडल्या त्या मी नंतर दुरुस्त पण केल्या. कारण यूट्यूबवर आपण वेगवेगळ्या ट्रिक्स बघत असतो, तर त्याच्यामधनं जर बिघडलेली वस्तू ती दुरुस्त कशी करायची ते पण बऱ्याचदा शिकायला मिळतं. तर बघा हे छान आता भाजलं गेलं आहे. याच्यामध्ये मी आता खारीक खोबऱ्याची पूड घातली आणि ड्रायफ्रूट्सची पण पूड घातली.
काजू बदामाची, आणि ते पण एक पाच मिनटं एकसारखं भाजून घेतलं सगळं. आता याच्यामुळे काय झालं, ऑलरेडी ते क्रंची होतं आणि हे सगळं क्रंची आल्यामुळे त्याचं टेक्स्चर खूप जाड होऊन गेलं आणि हेच मला शेवटी वड्या पाडताना थोडंसं त्रासदायक ठरलं. हे जर साधी कणिक असती तर ती एवढा त्रास झाला नसता, पण ठीक आहे, मी ते सगळं जुळवलं आणि केलं. आता हे सगळं भाजलं गेलं आहे, हे आता एका कढईमध्ये काढून घेतलं, कारण आपल्याला या कढईमध्ये गूळ वितळवायचा आहे, म्हणून मग हे दुसऱ्या एका कढईमध्ये व्यवस्थित काढून घेतलं सगळं आणि थोडंसं पसरवून घेतलं, गोठोळ्या मोडून घेतल्या आणि त्याच्यामध्ये वेलची पूड आणि जायफळ पूड टाकून एकसारखं मिक्स करून घेतलं. म्हणजे जेव्हा आपण वड्या करायला घेतो तेव्हा घाई गडबड उडत नाही. पिठामध्ये असं सगळं भ भर जायफळ भरपूर घालायचं, जेणेकरून गुळाचा पदार्थ आहे तर ते चवीला छान लागतं. हे सगळं असं मिक्स करून घेतलं आणि एका बाजूला कढई मी ठेवलेलीच होती गरम करायला. बघा या पद्धतीने सगळं हे जरा असं खरखरीत होतं टेक्स्चर. आता ही कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये तूप घालायचं. आपल्याला गुळाचा पाक नाही करायचा, वितळवायचाच आहे. तर जवळजवळ मी वन फोर्थ कप इथे तूप घातलं आणि त्याच्यामध्ये चार वाट्या गव्हाचं पीठ होतं, हे बाकीचे ड्रायफ्रूट्स होते, तर जवळजवळ गच्च भरून दोन कप मी गूळ घातला, म्हणजे जवळजवळ तो अडीच कप असेल. या पद्धतीने मोठे मोठे खडे होते तर ते गच्च भरून टाकले आणि नंतर मला थोडंसं वाटलं तर मी नंतर एक अर्धा कप परत टाकला होता, तर मग जवळजवळ अडीच कप गूळ मी इथे वापरला आज. त्या पद्धतीने सगळा गूळ हळूहळू मिक्स करा मेल्ट करून घेतला या पद्धतीने एकसारखा. आणि एका बाजूला दोन ताटांना तूप पण लावून ठेवलं की जेणेकरून ते मिश्रण मिक्स केलं तर त्याच्यामध्ये लगेच आपल्याला ओतता येईल ती वडी. तर गूळ वितळायला खूप वेळ नाही लागत, फक्त हे जरा खडे मोठे होते त्याच्यामुळे मला आज वेळ लागला. जर तुम्ही बारीक चिरून घेतलं तर त्याला फटक्यात वितळून जातो तो. तर थोडंसं अजून तूप घातलं आणि गूळ फटाफट वितळवून घेतला या पद्धतीने. गूळ वितळवायचाच आहे, त्याचा पाक नाही करायचा आपल्याला. आणि ह्या वड्या आहेत ना चवीला खूप छान लागतात. बघा एका बाजूला ताटाला मी तूप पण लावून ठेवलेलं आहे की जेणेकरून मिश्रण मिक्स केलं की फटक्यात दोन याच्यामध्ये ओतून आणि थापून घेता येईल. या पद्धतीने बघा आता पाक झाला आहे हा आणि आता हे त्याच्यामध्ये मिक्स करायचं. आता ही पुढची जी प्रोसेस आहे ती खूप फास्ट करायची असते आणि इथेच माझी थोडी गंमत होऊन गेली, कारण ते जाड पीठ होतं आणि त्याला थंड फटक्यात झालं. तर त्याच्यानंतर मग मी जुगाड केला आणि वड्या पूर्ण केल्या. तर आता हे फटक्यात मिक्स केलं सगळं फटाफट एकसारखं. हलवायला थोडा त्रास झाला कारण क्वांटिटी भरपूर होती, पण मला अशा मोठ्या मोठ्या वस्तू करायची सवय आहे त्याच्यामुळे मी ते करून घेते पूर्ण. त्या पद्धतीने छान असं मिक्स केलं फटाफट आणि दोघी ताटांमध्ये ओतून घेतलं. एका ह्याच्यात थोडं बारीक झालं, एका ह्याच्यात जाड झालं, पण ठीक आहे, आपल्याला घरीच खायला करायच्या होत्या त्याच्यामुळे मी माझ्या पद्धतीने ते कंप्लीट करून घेतलं. तर बघा गॅस कमी गॅसवर ठेवलेला आहे आणि एकसारखं असं मिक्स करून घेतलं आणि हे दोघे याच्यामध्ये ओतून आणि वड्या पाडून घेतल्या. आता ते शूट करायला जमलं नाही मला, कारण काय तर घाई होऊन गेली होती त्या पद्धतीने. आणि तुम्ही बघत असाल की छान अशा वड्या पडल्या आहेत, पण जे आजूबाजूचं तुटलं होतं त्याचं थोडं त्याचं थोडं जुगाड करायला मला त्रास झाला, पण मी तो केला. <clears throat> कारण यूट्यूबवर आपण वेगवेगळ्या गोष्टी बघत असतो तर त्याच्यातनं काही ना काही शि शिकतो. तर हे थंड झाल्यावर मी ज्या वड्या पडलेल्या होत्या त्या सगळ्या वड्या एक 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 करून काढून घेतल्या आणि एका डब्यामध्ये शिफ्ट करून घेतल्या. बघा ह्या पद्धतीने, हे बघा. आणि हे जे बाजूचं जे तुटलं होतं सगळं तर ते सगळं नंतर दोघी ताटामधलं घेऊन एकसारखं मिक्स केलं, त्याला चुरलं आणि एका स्टीलच्या पातेल्यात भरून कुकरमध्ये ठेवलं. कमी गॅ कमी गॅसवर एक मोठी शिट्टी काढून घेतली आणि त्या पुन्हा ह्या वड्या मी था गरम गरम असताना थापल्या आणि त्याच्या पण वड्या पाडून घेतल्या या पद्धतीने. ह्या ज्या आहेत त्या आधी केलेल्या आहेत, ज्या मोठ्या मोठ्या आणि जाड झाल्या आहेत, आणि ह्या ज्या दुसऱ्या डब्यातल्या आहेत हे पहा, ह्या समोर ज्या मी केल्या त्या त्यानंतर मी कुकरमध्ये एक शिट्टी काढून केल्या होत्या त्या वड्या आहेत. तर कुठलंच मिश्रण वाया गेलं नाही आणि वड्या छान पडल्या. Enjoy. Thank you. Like, share, subscribe my channel.